नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सी टी ई टीसाठीचं जे दोन हजार पंचवीससाठीचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड मी व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड यांच्या अंतर्गत आठ दोन दोन हजार सव्वीस रविवारी दिवशी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी जे आहे पेपर एक आणि पेपर दोन एकवीसवा संस्करण आयोजित करेगा म्हणजे करणार आहे. परीक्षा केंद्र जे आहे ते देशभरातील एकशे बत्तीस शहरामध्ये ही ब परीक्षा असणार आहे आणि वीस भाषेमध्ये ही परीक्षा देता येणार आहे. परीक्षा पाठ्यपुस्तक, भाषा पात्रता मानदंड, परीक्षा शुल्क, परीक्षा शहर आणि महत्त्वपूर्ण म ती ज्या तारखा ज्या आहेत ते तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर पाहता येणार आहेत. ऑफिशियल वेबसाईट आहे C T E T NET dot nic dot in या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल. तर हे जे सी टी ई टी दोन हजार सव्वीस असणार आहे, पंचवीस सव्वीस, त्याच्या संदर्भातलं चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ आहे. तर जे विद्यार्थी टीचर भरतीसाठी तयारी करत आहेत किंवा त्यांचा टेट वगैरे झालेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. U G C SET NET विद्यार्थ्यांसाठी पण याच्यामध्ये हे असतं. डी एड बी एड झालेल्या विद्यार्थ्यांना इथं प्राधान्य दिलं जातं. Thanks for the watching.